नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. फक्त कच्चा बटाटा वापरून आज आपण हा मस्त असा उपवासाचा भन्नाट आणि सोपा प्रकार पाहणार आहोत. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी घाईच्या वेळेत आयत्या वेळेला बनवून खाऊ शकतो, इतका सोपा हा प्रकार आहे. बऱ्याचदा साबुदाणा भिजवायला विसरलं की उपवासाला काय बनवायचं, तर हा जो नवीन प्रकार आहे ना, नक्की ट्राय करून पहा. इतका भारी लागतो, सोपाही आहे, खायलाही खूप टेस्टी आहे. कुठलीही पूर्वतयारी नाही, जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा नाही. चला तर मग कसा बनवायचा हा उपवासाचा पदार्थ ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने आपल्याला एक कपभर एवढी भगर घ्यायची आहे. तर कच्चीच भगर आहे, स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर मिक्सरला अगदी सरसरीत अशी आपली पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त अशी आपली ही पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. आता जी तयार केलेली पावडर आहे ना, त्यामध्ये मी अर्धा कप एवढं ताक वापरलेलं आहे. जर तुम्ही दही वापरणार असाल ना तर पाव कप इथे दही वापरू शकता आणि पाव कप तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. तर हे अर्धा कप इथे ताक घेतलेलं आहे. ताक थोडंसं आंबट आहे, आंबट असल्यामुळे ह्या पदार्थाला टेस्टसुद्धा छान येते. तर हे आपण पाणी न टाकताच वाटून घेणार आहे. जर तुम्ही दही टाकणार असाल ना, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालावं लागणार आहे. तर हे पहा, असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये एक कच्चा बटाटा आणि हिरवी मिरची आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यातच मी इथे बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. मध्यम आकाराचा बटाटा या ठिकाणी मी घेतलेला आहे. कच्चा बटाटा वापरायचा आहे, उकडलेला बटाटा या ठिकाणी वापरायचा नाही. अगदी पाव वाटी आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे आणि मस्त असं आपल्याला स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. तर तयार झालेली जी पेस्ट आहे ना, ती सुद्धा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायची आहे. तर या ठिकाणी जे सुरुवातीला आपण मिश्रण तयार केलेलं होतं ना, ते बरंचसं घट्ट होतं. यामध्ये जर पाण्याची आवश्यकता लागली तर आपण वापरूच, परंतु आता यामध्ये बटाट्याची सुद्धा पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे मला वाटत नाही या मिश्रणामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार आहे. जर तुम्हाला मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंफार पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि पातळसुद्धा करायचं नाही. पाण्याचा अंदाज घेत घेतच आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे. मला तर या मिश्रणामध्ये पाण्याची आवश्यकता लागली नाही, जर तुम्हाला लागली तर नक्की वापरा. तर हे पहा, आता यामध्ये लगेचच बाकीचे काही जिन्नस राहिलेले आहे ते टाकून घेऊया. उपवासाला बनवत असल्यामुळे यामध्ये जास्त काही साहित्य वापरायचं नाही आहे. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि तेलाची फोडणी घालणार आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यात मी एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. आता इथे उपवासाला जर तुम्ही जिरं खात नसाल तर इथे तुम्ही उपवासाला जिरं टाकलं नाही ना तरीही चालेल, किंवा जे कुठचे पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल ते तुम्ही इथे पूर्णपणे स्किप करू शकता. तर इथे मी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. आता हे मिश्रण भिजत भिजत जसं जातं ना तसं तसं घट्ट होत जातं. तर हे मिश्रण अशा पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी अगदी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा वापरत आहे. जर तुम्हाला इथे खाण्याचा सोडाही वापरायचा नसेल ना तरीही तुम्ही इथे वापरला नाही तरीही चालेल, कारण ऑलरेडी आपण तेलाची जी फोडणी आहे ना ती यामध्ये घातलेली आहे. पटापट आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि सोडा घातल्याच्या नंतर हे मिश्रण जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही. लगेचच आपण आता याचे मस्त असे छोटे छोटे पॅनकेक तयार करणार आहोत. मी तर ह्या रेसिपीला पॅनकेक असं उपवासाचे पॅनकेक असं नाव देणार आहे, किंवा तुम्ही कुठलं नाव मला सुचवणार असाल ना ते मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तर माझ्याकडे ते छोटासा नॉनस्टिक पॅन होता, त्यावरती मी थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरंसुद्धा घातलेलं आहे आणि 2 पळी आपल्याला मिश्रण यावरती घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी कमी ते मध्यम गॅसवरती मस्त असं भाजून घ्यायचं आहे. अगदी काही मिनिटांसाठी आपण हे भाजून घेणार आहोत. झाकण काढल्याच्या नंतर लगेच पलटवायचे नाही, तर वरची जी बाजू आहे ना पूर्णपणे सुकू द्यायची, कोरडी होऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे. झाकण काढल्याच्या नंतर काही सेकंद याला तसंच ठेवायचं, त्यानंतर एक चमचाभर इथे तेल घालायचं आहे. आता इथे तेलाऐवजी तुम्ही तूप जरी वापरलं ना तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा अजूनच छान अशी टेस्ट येणार आहे. खालची बाजू छान मस्त अशी खरपूस खमंग भाजली गेलेली आहे. दुसरीही बाजू मी छान भाजून घेतलेली आहे. बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त मस्त असं आपल्याला कमी ते मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. अगदी झटकीपट तयार होणारा हा पदार्थ आहे. बनवायला अजिबात जास्त काही वेळ लागत नाही किंवा कुठली पूर्वतयारी आपण यासाठी केलेली नाही. सेम पद्धतीने अजून एक आपण हा पॅनकेक तयार करून घेऊया. तर इथे माझ्याकडे छोटासा हा नॉनस्टिक पॅन होता, किंवा तुमच्याकडे असा पॅन नसेल तर जे आपलं फोडणीचं गोलवालं भांडं असतं ना नॉनस्टिकवालं, ते वापरूनसुद्धा तुम्ही छान असे, किंवा कढाईमध्ये किंवा आपला नॉनस्टिक डोशाचा तवा असताना त्यावरती सुद्धा हे पॅनकेक तुम्ही बनवू शकता. किंवा याचे तुम्हाला जर डोसे बनवायचे असेल, अप्पम बनवायचे असेल किंवा इडली जरी बनवायची असेल ना तरीही ह्या मिश्रणापासून तुम्ही हे पदार्थसुद्धा बनवू शकता. तर आपला दुसराही पॅनकेक या ठिकाणी तयार झालेले आहे. तर वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाल्याच्याशिवाय अजिबात पलटवायची नाही. अगदी कमी ते मध्यम गॅसवरती मस्त असा खरपूस आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर रंगही अगदी छान आलेला आहे. अगदी तुम्ही हा उपवासालाच नाही तर एरवीसुद्धा हा नाश्त्याला बनवून खाऊ शकता. अगदी झटपट तयार होतो. तर दोन्हीही बाजू मी छान अशा भाजून घेतलेले आहे आणि बाकीचे राहिलेले पॅनकेकसुद्धा मी सेम पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 जणांना पुरेल इतका हा जो उपवासाचा पदार्थ आहे ना तो आपला इथे तयार झालेला आहे. तर मस्त असा झटकीपट तयार होणार आहे. आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा.
उपवासाचे तळणीचे पदार्थ खायला कंटाळा येतो किंवा तेच तेच साबुदाणा खिचडी डोसे खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. नवीनही आहे आणि अतिशय भारीसुद्धा आहे. अगदी लहान मुलांना तुम्ही टिफिनला जरी दिला ना तर लहान मुलं अगदी टिफिनसुद्धा संपवूनच येतील, एवढा हा मस्त लागतो. तर मग कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर हे पहा, आतमध्येपर्यंत अगदी मऊसूत आणि जाळीदार आपला हा जो उपवासाचा पॅनकेक आहे हा तयार झालेला आहे. हा तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याची जी चटणी आहे त्यासोबत खाऊ शकता. तर इथे मी जी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे ती उपवासाची शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे किंवा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना घरी जरूर ट्राय करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.